यंदा खऱ्या अर्थानं वरुण राजाचा सगळ्या महाराष्ट्रावर कोप झाला. सोलापूरसारख्या शहरामध्ये, शहर असेल, ग्रामीण भाग असेल, त्या भागात शेतामध्ये मातीसुद्धा ठेवली नाही, ना घराच्या भिंतींची माती ठेवली. शहरातील नागरिक तर उद्ध्वस्त झाले, व्यापारी तर उद्ध्वस्त झाला, छोटा मोठा व्यापारी उद्ध्वस्त झाला, पण ग्रामीण भागातला शेतकरी त्याच्या शेतीतली मातीसुद्धा वाहून गेली, घराच्या भिंतीसुद्धा वाहून गेल्या. तो फक्त लेकरा बाळाला घेऊन, घरच्या महिलांना घेऊन फक्त कपड्यावर तो घराच्या बाहेर पडला. प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. जनावरं वाहून गेली, सायकली वाहून गेल्यात, गाड्या वाहून गेल्यात, बैलगाड्या वाहून गेल्यात. प्रचंड प्रमाणात इतकं नुकसान झालं का आजपर्यंत त्या माझ्या बळीराजाचं ते नुकसान झालं नव्हतं. पण जर बघायला गेलं तर फक्त सत्तेमधले मुख्यमंत्री साहेब असतील, फक्त तोंडाला पानं पुसतायत, फक्त दौरे चालू आहेत, फक्त घोषणा चालू आहेत. दोन हाफ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणतात की मी 12,500 घरांना खाण्यापिण्याचं सामान पोच करणार. अजितदादा पवार साहेब, आम्ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघतो, तुमचे फक्त दौरे होणार, हेलिकॉप्टरनी तुम्ही फिरणार, त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही मोटरसायकलीवर फिरणार, लोकांमध्ये चिखला पाण्याचं जाणार, फक्त देखावा करणार. हा देखावा करण्यापेक्षा उपमुख्यमंत्री साहेब, आपण तातडीची मदत का जाहीर करत नाही? ओला दुष्काळसुद्धा आपण का जाहीर करत नाही? जर घरामध्ये पाणी घुसलं, घर वाहून गेलं, शेतीची माती वाहून गेली, जनावरं वाहून गेली, डोळ्यांना सगळं नुकसान दिसत असताना आपण तातडीची मदत का जाहीर करू शकत नाही? फक्त मतं घेण्यासाठीच आपण महाराष्ट्राचं सक्षमीकरण करणार म्हणतात का? महाराष्ट्र प्रगतीपथावर नेणार म्हणतात का? आज फक्त पावसाचा प्रकोप झाला, निसर्गाचा प्रकोप झाला, एक दोन जिल्हे पाण्याखाली आल्यानंतर तुम्ही साध्या त्या जिल्ह्यांना मदत करू शकत नाही. तुम्ही महाराष्ट्राचं प्रगतीपथावर जाण्याची कोणती भाषा करतात? फक्त दौरे करून चालणार नाही. प्रचंड प्रमाणात पाऊस झाला आहे, प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तुम्ही तातडीची मदत जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, पंचनामे भले नंतर करा. जे डोळ्याने नुकसान दिसतंय ते नुकसान भरपाई तुम्ही किमान दिली पाहिजे. अहो, माझ्या बळीराजाच्या स्वप्नांची माती झालेली आहे, लक्षात ठेवा. फक्त राजकारण, मुंबई महानगरपालिका, इतर महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायती, जिल्हा परिषदा या निवडणुकीमध्ये आपण गुंतलेले आहात. या पक्षातून त्या पक्षात फोडण्यासाठी आपल्याकडे प्रचंड प्रमाणात पैसा आहे. भारत पाकिस्तान मॅचवर सट्टेबाज करण्यासाठी आपल्या बगलबच्च्यांना लावण्यासाठी प्रचंड करोडो रुपये तुमच्याकडे आहेत. अमित शहा यांचे चिरंजीव जयेश शाह यांच्याकडे कोट्यावधी अब्जावधी रुपये आहेत. पण माझा बळीराजा आज दुखावलेला असताना, दुःखात असताना व संकटात असताना त्याला तुम्ही मदत का जाहीर करत नाही? खऱ्या अर्थानं या अतिवृष्टी झालेल्या पावसानं खूप नुकसान झालंय. तुम्ही फक्त पंचनामे करतायत. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं, या महाराष्ट्राच्या वतीनं आपला सगळ्यांचा, सत्ताधाऱ्यांचा निषेध व्यक्त करतो. आपल्यात हिंमत असेल तर लगेच तातडीनं आपण मदत जाहीर करावी, पंचनामे नंतर करा. जे नुकसान डोळ्यानं दिसतंय त्याची नुकसान भरपाई द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा, जय संविधान.